शहाण्णव का भावपट्टी कायची? तर बघा शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे शहाण्णव रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या Ganesh Bazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण hingoli जिल्ह्यातील रिअल आजचे तुरीचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव video अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता video करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू होत आहे. लगेच आपण आज बघणार आहोत तुरीचे बाजारभाव काय चालू आहेत तुरीला बाजारभाव. तर
पंच्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव पंच्याण्णव सत्त्याण्णव पंच्याण्णव
शंभर शंभर नाही का नाही नाही
अठ्ठ्याण्णव नाही का? सत्त्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव सो पाच पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ सत्तर पचहत्तर अस्सी पचासी.
याची video शूटिंग काढून माझ्याजवळ दे. साहेबाचे पाठवून देते का रे?
आता नव्याण्णव होतील. अठ्ठ्याण्णव पंच्याऐंशी झालंय. नव्याण्णव सो पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास पचपन पचपन तुमच्या मनात ते दहा हजार पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ पैंसठ तुमच्या मनात शंभर रुपये दहा हजार शंभर पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ सत्तर पचहत्तर ऐंशी पंच्याऐंशी पाच तुमच्या दोनशे पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ हे दहा हजार दोनशे पासष्ट तीन बार दोनशे.
तिथं उभा राहायचं जरासा. आता.
दहा हजार दोनशे पासष्ट.
दहा हजार दोनशे पासष्ट का भावपट्टी पाहू द्या.
पासष्ट.
दिसते. तर बघा शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे दहा हजार दोनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल.
तुरीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तुरीची जात कोणती म्हणले? चारो का? कोणत्या गावचे तुम्ही? इसापूर. नाव काय म्हणले तुमचं? पंडित जगताप का? ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे नऊ हजार पाचशे रुपयापासून ते नऊ हजार सहाशे सातशे रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे नऊ हजार दोनशे नऊ हजार दोनशे पंच्याण्णव रुपयापासून ते नऊ हजार चारशे पंचवीस रुपयापर्यंत. आणि तुरीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच तुरीची जात चारू असेल, दहा हजार दहा हजार दोनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल असा आज hingoli मार्केटमध्ये तुरीला भाव चालू आहे. तुरीची आवक आलेली आहे अठराशे क्विंटलची. चला शेतकरी मित्रांनो, या video ला आपल्या शेतकरी मित्राला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा तर आणि लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.